नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बिना पाकाचे तोंडात टाकता क्षणी विरघळणारे मोजक्या साहित्यात तयार होणारे रवा लाडू अगदी झटपट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. दोन कप चाळून घेतलेला रवा आहे तो या तुपामध्ये घालून घ्यायचा. गॅस लहान करायचा आणि एकसारखं हलवत हा रवा आपल्याला पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं, रवा आपल्याला कुठेही करपवून द्यायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखा रवा भाजला गेलेला आहे. रवा भाजला कसा ओळखायचा तेही सांगते. ज्यावेळेस आपण हा रवा उलाटण्याला हलवत असतो त्यावेळेस हा रवा उलाटण्याला किंवा चमच्याला हलका लागायला सुरुवात होते, त्यावेळेस समजायचं रवा छान असा भाजला गेलेला आहे. आता भाजलेला रवा एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. रवा पूर्णपणे थंड करून झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. सगळा रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलाय. आता आपण याची बारीक पावडर करून घेऊयात, अगदी पिठासारखी. तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने हा रवा आपल्याला अगदी पिठासारखा बारीक करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि एकसारखा पसरवून घेऊयात. दोन कप रवा घेतलेला होता. दोन कप रव्यासाठी एक कप साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचीही आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. एक किलो रवा असेल तर अर्धा किलो साखर वापरायची. आता ही साखरही आपण यामध्ये घालून घेऊयात. साखर यामध्ये घालण्याआधी ते आपल्याला स्टेनरने चाळून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये राहिलेली जी साखरेचे खडे असतील ते वेगळे होतील. हे पाहू शकता अशी साखर राहते. यासाठी साखर यामध्ये चाळूनच घालायची. आता ही साखर रव्यामध्ये एकसारखी एक जीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. एकसारखी मिक्स करून झाली की लगेच आता आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची. यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आणि दोन चिमट मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थ चवीला खूप छान लागतो. पुन्हा एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवायचा. आता यामध्ये मोजून पाच चमचे साजूक तूप घेतले, ते घालून गरम करून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करून हे गरम केलेलं तूप आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण हे तूप गरम करायला गॅसवरती ठेवतो त्यावेळेस तुम्ही यामध्ये थोडे काजू, बदाम, पिस्ता तळून घेतले तरीही चालतील. आता हे घातलेलं तूप आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. दोन कप रव्यासाठी सांगितलेलं हे प्रमाण योग्य आहे. एकसारखं आपण मिक्स करून घ्यायचं आणि याचे लगेच लाडू वळून घ्यायचे.
विना झंझट बिना पाकाचे अगदी झटपट हे लाडू तयार होतात. विशेष म्हणजे तोंडात टाकता क्षणी विरघळणारे लाडू तयार होतात. मोजक्या साहित्यात आज बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण योग्य आहे. तुम्ही जर अशाच पद्धतीने हे लाडू बनवले तर तुमचे लाडू योग्यच तयार होणार याची मी तुम्हाला खात्री देते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू.